शॉर्ट कुर्ती आपण खास पाहतोय. कलर डिझाईन तुम्हाला बरीच फॉर्मल वर किंवा जीन्स वर घालण्यासाठी अशी कुर्ती तुम्ही प्रत्यक्षात आला तर तुम्हाला नक्कीच आवडेल. डबल एक्सेल मध्ये काथा वर्क मध्ये हा फाय एक्सेल मध्ये बरंच मोठा आहे आणि परफेक्ट बसेल असं आहे. फोर एक्सेल मध्येही पहा, फोर एक्सेल मध्ये तुम्हाला मिळेल.
Three fifty double X L.
Three fifty double X L fifty ना टू फिफ्टी.
हाँ, टू फिफ्टी.
नमस्कार, मी पल्लवी, मुंबईची चेडवा या युट्यूब चॅनल वर तुमचं मनापासून स्वागत. आज मी आहे दादर वेस्ट मध्ये. दादर वेस्ट मध्ये एक्झॅक्टली आहे ना बरेच स्टॉल लागतात. या स्टॉल पैकी एक स्टॉल आहे जो मी आज एक्सप्लोर करते. तिथे आपल्याला शॉर्ट कुर्तीज आपण पाहणार आहोत स्पेशल कॉटन मध्ये. त्यामध्ये बऱ्याच व्हरायटी आहे आणि साईज ही आहे जी साईज यांच्याकडे फाय एक्सेल पर्यंत आपल्याला मिळून जाईल. तर जास्त वेळ नाही घेत, व्हिडिओला सुरुवात करूया. पण तत्पूर्वी मी तुम्हाला सांगते हे एक्झॅक्टली स्टॉल आहे कुठे. मी आता दादर वेस्टला आहे. दादर वेस्ट मध्ये आल्यावर तुम्हाला जवळच दिसेल अगदी समोर आणि लागू बंधू याच्या अगदी अपोजिटला असलेलं हे छोटस स्टॉल आहे. ह्या स्टॉल वरती आज आपण छान असे आहे ना शॉर्ट कुर्ती पाहणार आहोत. तर जास्त वेळ नाही घेत आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे कुर्तीज आपण पाहूया एम पासून. दादा काय आहे किंमत आहे? अडीचशे रुपये ना?
हाँ,
अडीचशे रुपयामध्ये आपल्याला इथे कुर्तीज मिळते. हे काथा वर्क मध्ये pure cotton, प्युअर कॉटन.
cotton, pure cotton है,
अच्छा, आणि कलर्स वगैरे
कलर सब है,
कलर सगळे इथे मी तुम्हाला एम मध्ये दाखवते.
ये सब एम साइज है,
हे सर्व जे पुढे यांनी ठेवले ते एम साईज मध्ये. त्याच्यामध्ये आपण पाहू शकतो बरेच कलर, बरेच पॅटर्न आहे. छान वाटत आहे, मस्त मस्त आहे, बरंच कलेक्शन आहे. आणि सिंपल मध्ये शॉर्ट कुर्ती आपण खास पाहतोय. कलर डिझाईन तुम्हाला बरीच मिळेल. हे पण एम मध्येच आहे.
ये सब एम पे है. ये पैटर्न, ये स्ट्रेट पैटर्न, ये राउंड पैटर्न,
वाव, हा हे राऊंड पॅटर्न आहे.
ये भी राउंड पैटर्न, फुल हैंड.
ओ मस्त आहे राऊंड पॅटर्न मध्ये. राऊंड पॅटर्न मध्ये पण आपण पाहतोय पाटी अशी डिझाईन आहे. पाटी पण वेगळंच पॅटर्न आहे, ते आपण इथे पाहू शकतो. कलर्स ही मिळते ना याच्यात.
हाँ, कलर भरपूर कलर.
याची काय किंमत आहे?
टू फिफ्टी है.
टू फिफ्टी रुपीज मध्ये आपल्याला हे मिळतात आहे. आणि कलर्स बघू, हा पण छान आहे. व्ही नेक मध्ये तुम्हाला मिळून जाईल इथे अडीचशे रुपयामध्ये. आणि मला कलर्स दाखवा, एवढे कलर्स आहेत
तो कलर है सब एवढे कलर.
याच्या. ह्या पॅटर्न मध्ये पण आपल्याला एवढे कलर्स मिळून जातील. बरेच कलर्स आहे आणि छानही वाटतात आहे.
ऑफिस वेअर साठी खूप छान आहे हे ऑप्शन. अजून दादा साईज दाखवा मला.
ये मीडियम साइज, एक्सल साइज.
हा, एक्सेल मध्ये दाखवा. एक्सेल में
हाँ, ये सब एक्सल.
एक्सेल मध्ये पण पाहूया आपण. मस्त वाटतं ते एक्सेल मध्ये पण. सिंपल मध्ये, शॉर्ट मध्ये तुम्हाला जर फॉर्मल वर किंवा जीन्स वर घालण्यासाठी असे कुर्तीज घ्यायचे असेल तर मस्त आहेत अडीचशे अडीचशे रुपयामध्ये. इथे आपण पॅटर्नही पाहूया, बरंच पॅटर्न आहे वेगवेगळ्या साईज मध्ये. सगळे ओपन करणं पॉसिबल नाहीये, पण मी तुम्हाला अशा व्हिडिओद्वारे दाखवते. एक्सेल मध्ये हे छान आहे डिझाईन, बरेच डिझाईन आहे. सिंपल मध्ये छान वाटतात ते. हा एक मी ओपन करून दाखवते. मस्त. हे सर्व कलर, सर्व पॅटर्न, सर्व डिझाईन आहे. हम्म.
कौन सा?
आणि इथे पण आपण पाहतोय ते ये एक हा एक बघूया एक्सेल मध्ये मस्त आहे. छान आहे. बरंच कलेक्शन आहे या स्टॉल वर. तुम्ही प्रत्यक्षात आला तर तुम्हाला नक्कीच आवडेल.
कितना?
ब्लॅक वाला दिखाओ मुझे. मस्त वाटतंय. टू फिफ्टी मध्ये छान याच्यावर वर्कही आहे. मस्त वाटतंय. एम्ब्रॉयडरी छान केली याच्यावर ब्लॅक मध्ये. आणि याच्यात आपल्याला कलर्स माहिती, एवढे सर्व कलर्स आहेत.
हाँ, कलर ये कलर सब कलर, ये कलर है.
अच्छा, इथे पण आहेत. हा, कलर्स आहेत. दादा एक हा एक काढा. मस्तच आहे हा पण, मस्त वाटतंय. मल्टी कलर आहे. हा पण छान वाटतंय. ब्लॅक मध्ये छान असं वर्क केलंय, मस्त आहे. याची जी साईज आहे ती काय स्मॉल आहे,
एक्सल वो ये शॉर्ट
शॉर्टच आहे. ओके, एक्सेल मध्येच तो होता. इथेही आपण पाहतोय बरंच यांच्याकडे कलेक्शन आहे. कॉटन आहे ना, सगळे कॉटन आहे तिथे आपण पाहतोय ना, हे सगळे कॉटन.
cotton cotton
हा एक दाखवत होता, मस्त. ही साईज काय एक्सेल, Excel मध्ये पण छान वाटत, खूप छान दिसेल फॉर्मल पॅन्ट वर जरी आपण वेअर केला तरी मस्त.
X L
ऑफिस साठी तर एकदम बेस्ट कलेक्शन आहे इथे. दादा हे आता आपण पाहिले एम एक्सेल, याच्यापेक्षा डबल एक्सेल वगैरे ते पण दाखवा ना.
double X L.
हा, डबल एक्सेल मध्ये मला दोन चार कॉले हे दाखवा कुर्ती. डबल एक्सेल मध्ये काथा वर्क मध्ये हे इथे डिझाईनही पहा तुम्ही, खूप छान आहे आणि नेकलाही छान आहे ते डिझाईन. हा जो आहे डबल एक्सेल मध्ये आपण पाहिला, डबल एक्सेल मध्ये एवढे सर्व कलर्स आहे इथनं आपण पाहतोय ते सर्व.
तो एक दाखवा दादा. हा मस्त वाटतंय हा पण. याची किंमत पण अडीचशे. अडीचशे मध्ये आपल्याला हाही मिळून जाईल. फोर्टी फोर आहे साईज इथे आपण पाहतोय. हम्म. अजून हे ते डबल एक्सेलच आहे.
डबल एक्सल है, डबल एक्सल।
हा, आता फोर एक्सेल फाय एक्सेल मध्ये पण दाखवा.
और स्लीवलेस में भी है,
हा दाखवा.
five X L
हा कशामध्ये? Five XL.
three fifty,
Five XL मध्ये थ्री फिफ्टी ला आहे. याच्यातही आपल्याला डिझाईन कलर्स मिळतील. हा जो आता आपण पाहतोय ना, हा फाय एक्सेल मध्ये बराच मोठा आहे आणि परफेक्ट बसेल असा आहे हा. आणि याच्यामध्ये डिझाईन कलर्स ही आहे. फाय एक्सेल ची किंमत काय?
three fifty, four fifty.
तीनशे पन्नास रुपये ह्याची किंमत आहे. याच्यात दादा मला कलर्स दाखवा ना आणि डिझाईन. फाय एक्सेल मध्ये एवढे आहेत आपल्याला मिळून जाते.
ये देखो, ये फोर फिफ्टी है, ये पैटर्न भी है फोर एक्सल।
मस्त आहे. अच्छा अच्छा, फोर एक्सेल मध्ये, फोर एक्सेल मध्येही पहा, फोर एक्सेल मध्ये तुम्हाला मिळेल. फोर फिफ्टी याची किंमत आहे. बॅक साईडला असं आहे, फ्रंट साईडला असं आहे. दोन्ही साईडला व्ही एकच आहे, पण बॅक साईडला थोडं अशी डिझाईन आहे आणि पुढे सिंपल मध्ये. आणि एवढे कलर्स आहे जे आहेत फाय एक्सेल मध्ये. मस्त आहे, एकदम स्मूथ आहे, कॉटन आहे प्युअर. टू फिफ्टी मध्ये तुम्हाला इथे मिळून जाते. हा एक छान आहे, हा एक मी दाखवते. फाय एक्सेल. हे कुठले आहेत दादा?
ये सब वही है, four X L, five X L.
Five X L, four X L. हे इथे आपण पाहतोय हे सर्व आहेत ते फोर एक्सेल फाय एक्सेल मध्ये मस्त आहेत त्यांच्याकडे कलेक्शन. तुम्ही आला तर ह्या स्टॉलला नक्की विजिट करा. टू फिफ्टी पासून स्टार्ट होतात ते max to max four fifty पर्यंत आहे. दादा ते एक दाखवा.
ये है three fifty double X L.
Three fifty double X L मध्ये. हे मिक्स मध्ये, हे कॉटन मध्ये नाही, थ्री फिफ्टी ला आहे. छान आहे हे पण. उन्हाळ्यासाठी जर लूज थोडे तुम्हाला टॉप पाहिजे नसेल शॉर्ट मध्ये तर हे बेस्ट ऑप्शन आहे फोर एक्सेल मध्ये. याच्यातही आपण कलर्स बघूया.
कलर भी
दादा कलर्स दाखवा. इथे कलर्स आपण पाहतोय, बरेच कलर्स आहे, डिझाईन मध्ये आहे, पॅटर्न ही थोडा वेगवेगळा आहे, बरंच कलेक्शन आहे. आणि आपण डिस्प्लेलाही पाहतोय बरेच लावलेले आहेत तिकडे डिस्प्लेला पण.
विदाउट स्लीव वाले पण आहे दादा.
ये भी है देखो, ऐसा पैटर्न भी है,
अच्छा, स्ट्रेचेबल आहे.
स्ट्रेचेबल है।
हा एक आपण पाहतोय Medium size मध्ये टू फिफ्टी ला आपण छान आहे आणि इथे स्ट्रेचेबल आहे आणि ह्याची बटनांची स्टाईल ही खूप छान आहे, मस्त वाटते एकदम सिंपल मध्ये.
To fifty medium size.
दादा विदाउट स्लीव वाले पण आहे का?
हाँ,
ते पण दाखवा. साईज काय असेल?
मीडियम से टू डबल एक्सएल तक।
अच्छा, आता मी विदाउट स्लीव वाले दाखवते जे आपल्याला इथे मिळतील टू फिफ्टी पासून ते डबल एक्सेल मध्ये असतील त्या साईज मध्ये two fifty to two fifty
Two fifty double X L three hundred,
three hundred आणि double XL three hundred सांगतात हे.
X L medium X L two fifty.
हे to फिफ्टीचे मस्त वाटतात हे पण. विदाउट स्लीव जर कोणाला पाहिजे तर तसे इथे आपल्याला मिळून जातील. याच्यातही मी तुम्हाला कलर्स दाखवते, बरेच कलर्स आहेत इथे आपण पाहतोय.
ये सब कलर
आणि मोस्टली हे जे विदाउट स्लीव आहे ना हे काता वर्क मध्ये, हा, आणि हे थोडे राऊंड मध्ये मस्त आहे.
विदाउट स्लीव ये भी है, ऐसा भी राउंड में भी
पाठी छोटासा असा आहे ना बेल्ट आहे आणि असा हा टॉप आहे, सिंपल आणि सोबर. वाव, छान आहे हा ब्लॅक मध्ये,
ऐसा।
कसला भारी वाटतोय हा, एकदम मस्त. टू टू फिफ्टी ना, टू फिफ्टी मध्ये बरेच जण आहे ना इथे स्टॉल वर येतात, बरीच गर्दी असते.
हाँ, टू फिफ्टी
पण आता थोडं मी तुम्हाला बरंच कलेक्शन बघायला मिळालं असेल, तर थोडी गर्दी कमी आहे म्हणून मला फटाफट तुमच्या बरोबर शेअर करता येतात इथले टॉप. मस्त आहे. दादा अजून काय आहेत? हे सर्व कॉटन्स आहेत ना, कॉटन मध्ये आहेत हे सर्व, मस्त आहेत.
सब कॉटन है।
हे एक दाखवा, दाखवते राऊंड शेप मध्ये, मस्त वाटतंय आपण मीडियम मध्ये आहे. त्याशिवाय तुम्हाला नक्कीच आवडले असेल. या स्टॉल वरती बरेच स्टॉप आहे. दादा तुमचा टायमिंग काय या स्टॉलचा? अकरा ते नऊ वाजेपर्यंत.
हाँ, नौ बजे ग्यारह बजे
अच्छा, आणि सोमवारी पण असतात की कसं?
वैसे मार्केट ज़्यादा बना, ज़्यादा चाल चालू ही रहता है हम लोग को, थोड़ा कभी कभार बंद रहता है वो।
अच्छा, चालूच असतं. अच्छा, कधीतरी बंद असतं पण मोस्टली हे असतात इथे.
लेकिन शोरूम लेकिन शोरूम और मार्केट बंद रहता है मंडे।
आणि यांचा टायमिंग आहे अकरा ते नऊ. अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे यांचा स्टॉल चालूच असतो असं ते सांगतात आहे. मंडेला पण चालू असतो. आलात तर या स्टॉलला नक्की भेट द्या. तुम्हाला अगदी मीडियम साईज पासून ते फाय एक्सेल पर्यंत या स्टॉलवर पाहायला मिळाले असेल. आणि ह्यांची जी किंमत आहे अडीचशे पासून ते फोर फिफ्टी पर्यंत. तर नक्की व्हिजिट करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.